नमस्कार. तर आज आपल्यासोबत आहे दीप्ती कुडाळकर मॅडम, ज्यांनी आपल्या माधवबागमधील ब्लॉकेज रिव्हर्सल ट्रीटमेंटने आपले जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के हार्ट ब्लॉकेजेस कोणत्याही ऑपरेशन सर्जरीशिवाय आपल्या माधवबागमधल्या ट्रीटमेंटने त्यावर मात केलेली आहे आणि आज ते आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या या संपूर्ण प्रवासाबद्दल. तर सगळ्यात आधी मॅडम, मी तुमचं स्वागत करते आजच्या या कार्यक्रमामध्ये. काय सांगाल तुम्ही तुमच्या या त्रासाबद्दल किंवा कधीपासून हा तुम्हाला त्रास सुरू झाला?
मला यापूर्वी त्रास म्हणजे दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरपूर्वी मला त्रास होत होता, पण लक्षात आलेला नव्हतं. ज्यावेळी मला त्रास सुरू झाला त्यावेळी माझ्या छातीत गच्च झालं आणि डाव्या हातातनं माझ्या थोडीशी पेनिंग आणि पाठीतनं पेनिंग सुरू होत्या. पण मला वाटलं मला कफ झाल्यामुळे असं होत असेल कदाचित. नंतर मी आमच्या डॉक्टरांकडे गेले, तिथे त्यांनी माझा ई सी जी काढला व त्यांच्या लक्षात आलं की मला हार्ट संबंधी काहीतरी त्रास दिसतोय, म्हणून त्यांनी मला पुढे पाठवलं. आम्ही पुढच्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्या डॉक्टरांनी मला तपासलं आणि एक रात्र त्याने ॲडमिट करून ठेवलं, आपली औषधं चालू केली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की तुम्हाला एन्जिओग्राफी करावी लागेल, त्याशिवाय काय तुम्हाला समजणार नाही नेमकं काय आहे ते. त्यामुळे आम्ही पुढे जाऊन एन्जिओग्राफी केली. एन्जिओग्राफीमध्ये असं कळलं की मला ऐंशी ते नव्वद टक्क्याचे ब्लॉकेजेस आहेत. पाच ब्लॉकेजेस दाखवले त्याने त्यांच्याकडे आणि हे दाखवल्यानंतर तुमची एन्जिओप्लास्टी होणार नाही असं सांगितलं, तुम्ही यासाठी कोल्हापूरला जाऊन बायपास करावी लागेल असं म्हणाले.
अच्छा, ओके. मग बायपास करण्याच्या दृष्टीने मग तुम्ही कुठे ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली?
बायपास करण्याचा विचार आम्ही तात्पुरता केला नव्हता, पण आमच्या साहेब कोल्हापूरला राहतात, त्यांना आम्ही याबद्दल सांगितलं.
हां,
तर ते म्हणाले की तुम्ही बायपास करण्याची करू नका, त्यापेक्षा तुम्ही जवळपास माधवबाग असेल तर त्यांच्या तिकडे जाऊन ट्रीटमेंट घ्या, आम्ही पण त्यांची ट्रीटमेंट घेतलेली आहे असं सांगितलं. त्यामुळे आमच्या घराच्या जवळ माधवबागचं शाखा आहे, आम्ही तिथे संध्याकाळी आलो.
कोणत्या शाखेमध्ये गेला होता माधवबागच्या?
कुडाळ कुडाळ शाखेमध्ये आम्ही आलो.
अच्छा, तिथे गेल्यानंतर काय डॉक्टरांनी तुम्हाला सल्ला केला?
डॉक्टरांनी मला माझी फाईल बघितली पहिल्यांदा, त्यानंतर मला आम्हाला माझ्या घरच्यांना मला धीर दिला की बाबा तुम्ही घाबरू नका, तुम्ही चांगले व्हाल, मी खात्री देतो तुम्हाला असं सांगितलं.
हां, बरोबर.
आणि नंतर त्याने माझी फाईल चेक केल्यानंतर नेमकं काय झालं असेल हे त्यांनी कल्पना दिली. म्हणजे मला चालताना धाप लागत होती किंवा अशक्तपणा होता, चालायला जमत नव्हतं.
हं.
उंच पायऱ्या वगैरे चढायला जमत नव्हत्या. तर त्यावेळी त्याने सांगितलं की तुम्हाला
मग माधवबागमध्ये आल्यानंतर तुमच्याकडून काही टेस्ट वगैरे, तुमच्या काही टेस्ट वगैरे केल्या का?
हो, टेस्ट टेस्ट करून घेतल्या की ट्रेडमिलवर मला चालवून घेतलं माझ्याकडनं, मी किती मिनटं चालते.
कोणत्या टेस्ट करून घेतल्या? हां, मग त्यावेळेस तुमचा चालण्याचा वेग किंवा किती,
तर वेळ वेग म्हणजे मी अगदी खूप कमी चालले, चार मिनटंच चालले.
काही चालताना काही त्रास वगैरे झाला का तुम्हाला?
हां, त्रास होत होता, धाप लागली म्हणून मग बंद केलं.
हां.
आणि त्यानंतर मला त्याने सांगितलं की हे जे ब्लॉकेजेस आहेत हे चरबीमुळे होतात आणि त्यामुळे हृदयाला रक्तपुरवठा होत नाही, यासाठी तुम्हाला आमच्याकडे ज्या ट्रीटमेंट आहे घ्याव्या लागतील.
हो, चरबी वाढल्यामुळे. आणि कोणती टेस्ट केली का? म्हणजे स्ट्रेस टेस्ट वगैरे करून घेतली का तुमच्याकडून?
स्ट्रेस टेस्ट घेतलीच त्याने माझ्याकडनं करून, म्हणजे ट्रेडमिलवर चाल चालवून घेतलंच ना ते.
हां.
पण त्याच्यानंतर त्याने मला माधवबागचे जे काही वजन कसं कमी करता येईल तुमचं किंवा रक्तपुरवठा कसा वाढवता येईल याबद्दल मला सांगितलं.
हां. ओके.
आणि वजन माझं खूपच होतं, अठ्ठ्याहत्तर किलो वजन होतं त्यावेळी.
हां, हां, हां.
ते वजन आधी पहिल्यांदा तुमचं कमी झालं पाहिजे म्हणून सांगितलं.
ओके. यानंतर मग तुमच्या या टेस्ट वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला काय ट्रीटमेंट त्यांनी सजेस्ट केली आणि काय सांगितलं?
हां, त्यानंतर त्याने सांगितलं की आमचं डाएट किट आहे रिव्हर्सचं, ते तुम्हाला घ्यावं लागेल आणि पंचकर्माचं आहे ते तुम्हाला आपण चालू करूया.
हां. ओके, म्हणजे डाएट आणि पंचकर्म ह्या दोन ट्रीटमेंट तुम्हाला त्यांनी सजेस्ट केल्या.
हो, चालू केल्या, सजेस्ट केल्या.
मग यामध्ये डाएट हे जे होतं हे कशा प्रकारचं होतं, म्हणजे काय होतं त्यामध्ये?
डाईटमध्ये कसं आपल्याला सवय असते खाण्याची, पण डाईटमध्ये जरा सुरुवातीला चार दिवस जरा कठीण वाटलं, पण त्याच्यानंतर पेशंटला ते आवडतं.
हां, म्हणजे काय पथ्य वगैरे तुम्हाला पाळायला सांगितलं?
मला पण आवडलं. हो, पथ्य म्हणजे त्यांचे जे खाणं होतं, त्यांचे जे सकाळपासून रात्रीपर्यंत जे पदार्थ देतात तेच खायचे, त्याच्याशिवाय काही अजून फळं बिळं असं ते सांगतात, ते आपण घ्यायचे.
हं. हे जे तुम्हाला पथ्य किंवा जे डाएट दिलेलं होतं ते तुम्हाला बनवायला वगैरे कसं होतं, म्हणजे
बनवायला वगैरे एकदम सोपं होतं, चव चवीला पण बरं होतं.
आणि चवीला कसं होतं? म्हणजे आपल्या रोजच्या आहाराप्रमाणे तुम्ही ते
हो, नाही, रोजच्या आहारापेक्षा ते जरा वेगळं असलं ना तरी ते चविष्ट असतं.
वेगळं असतं, पण चविष्ट असतं. हे जे डाएट होतं ते साधारण किती महिन्यांसाठी तुम्हाला फॉलो करायला सांगितलं होतं?
माझं वजन जास्त अठ्ठ्याहत्तर किलोचं असल्यामुळे तीन महिने तरी तुम्हाला डाएट घ्यावं लाग लागणार असं सांगितलं.
हां.
मग त्या डाईटनंतर माझं वजन हे एकोण अठ्ठ्याहत्तरचं एकोणसाठ किलोवर आलं.
ओके. हे जे डाएट चालू असताना काही तुम्हाला त्रास झाला का?
नाही, कसला नाही त्रास झाला.
कसलाच नाही?
नाही.
जेवणामध्ये चेंजेस झाल्यामुळे वगैरे?
हां, चेंजेस झालं थोडंसं, कसं आपल्याला वाटतं आपण कमी खाल्लं म्हणून, बाकी काही त्रास काही नाही.
अच्छा.
अ, तुम्हाला वजन का कमी करायला सांगितलं?
कारण वजनामुळेच तुम्हाला हृदयावर जास्त भार येतो वजनामुळे, आणि त्यामुळे रक्तपुरवठ्याला अडथळा होतो.
जास्त. हां, वजनामुळे. बरोबर. आपली चरबी पण वाढत असते आणि ती कमी करते.
हो, चरबी वाढलेली असते आणि त्याच्यामुळे हृदयावर आपल्या धा हे येतं, प्रेशर येतं.
प्रेशर येतं, प्रेशर येऊ नये यासाठी केलं.
त्यामुळे वजन कमी पहिलं केलं पाहिजे म्हणाले.
ओके. अ, तुम्ही मगाशी म्हणालात की डाएट आणि पंचकर्म हे दोन ट्रीटमेंट सांगितले, तर पंचकर्माविषयी काय सांगाल? म्हणजे कशा प्रकारे ही पंचकर्म ट्रीटमेंट तुमची केली गेली?
पंचकर्मामध्ये एक विशिष्ट तेलाने मालिश केलं जातं, त्यानंतर वाफ दिली जाते आणि शेवटी बस्ती म्हणून असते, ती बस्ती बस्तीचा काढा सोडतात.
हां. बापरे. हां, म्हणजे टॉयलेटच्या मार्गाने तुम्हाला औषध सोडलं.
हां, मार्गाने असं औषध सोडून त्याचा फायदा काय असतो तर बाबा तुमची जे कडक झालेल्या रक्तवाहिन्या असतात हृदयाच्या त्या नरम पडतात आणि त्याचबरोबर जे ब्लॉकेज झालेले असतात ते वितळायला मदत होते.
ब्लॉकेजेस. आणि त्याचबरोबर रक्तपुरवठा पण व्यवस्थित.
हो, चांगल्या प्रकारे रक्तपुरवठा होतो. त्यामुळे पंचकर्म अशी केलेली होती.
मग ही पंचकर्म ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
पंचकर्म आणि डाएटमुळे मला माझं वजन कमी झालं, खूप कमी झालं.
कमी झालं. हां,
आणि मी नंतर वॉक टेस्ट पण वॉक टेस्ट घ्यायची, म्हणजे चालून घ्यायची.
चालेल. हां,
तर चालून घेताना मी अगदी व्यवस्थितपणे जास्तीत जास्त चालायला लागले. म्हणजे हो हो चार हां, तर बारा बारा मिनटं चालायला लागले.
जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही या टेस्ट आधी साधारण चार मिनिटं चालला की तुम्हाला धाप लागायची, पण आता बरं, अरे वा, क्या बात आहे. मग हा हे जे टेस्ट किंवा ही जी ट्रीटमेंट चालू असताना तुम्हाला काही त्रास झाला का? म्हणजे काही हार्ट अटॅक सारखं वगैरे?
नाही नाही, म्हणजे माधवबागकडे मी हे झाल्यानंतर घ्यायला लागल्यानंतरच सगळ्या प्रकारचं मला कोणताही त्रास झालेला नाही अद्यापपर्यंत.
हां, कोणताही त्रास झालेला नाही. एकदम व्यवस्थित तुम्ही ही ट्रीटमेंट घेतलेली आहे.
हो हो.
ही पूर्ण ट्रीटमेंट घेण्यासाठी तुम्हाला साधारण किती महिन्यांचा कालावधी लागला? दोन पंचकर्म आणि डाएट हे मिळून तुम्हाला साधारण किती महिने लागले?
हां, तीन महिन्यापर्यंत घेतलं मी.
तीन महिन्यांचा महिन्यांची ही ट्रीटमेंट.
हां, डाएटही घेतलं, पंचकर्मही चालू होती आणि त्याचबरोबर सर जे काही सूचना देत होते ते मी पाळत होते.
ही ओव्हरऑल माधवबागमध्ये ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्ही तुमचे ब्लॉकेजेस कमी झालेत की नाही हे कसे तपासलात? म्हणजे त्यासाठी कोणती टेस्ट वगैरे केली का तुम्ही?
हो, माधवबागनेच मला ब्लॉकेजेस कितीपर्यंत कमी झालेत किंवा काय झालं हे बघण्यासाठी कोल्हापूरला पाठवलं.
आणि तिथे गेल्यानंतर कोणती?
तिथे गेल्यानंतर एक सिटी एन्जिओग्राफी म्हणून करतात, ती दहा वीस मिनिटाचीच टेस्ट असते, पण ती एन्जिओग्राफीच्या वेळी जी काय टेस्ट असते त्याच्यापेक्षा ती चांगली असते.
अच्छा.
ही तर खूप एन्जिओग्राफीला खूप पेनफुल असतं सगळं, त्रासदायक वाटतं त्यावेळी.
ओके, म्हणजे अच्छा, मग सिटी एन्जिओग्राफीमध्ये त्रास कमी होतो.
हो हो, कमी होतं. तिथे केलं, त्यानंतर ते त्यांचा रिझल्ट आला एक पंधरा दिवसाने, माझं जे सिटी एन्जिओग्राफी केली ती खूपच चांगले आलेलं होतं.
हां, सिटी एन्जिओग्राफी.
म्हणजे मी ऐंशी नव्वद टक्केचे माझे ब्लॉकेज ते बारा सतरा सत्तावीस असे तीन ब्लॉकेज राहिले, म्हणजे पाच ब्लॉकेज होते माझ्याकडे.
टोटल पाच
त्यातले दोन नाही दिसले नाही, तीनच दिसले फक्त.
म्हणजे ओव्हरऑल पाच पैकी दोन तर पूर्णपणे म्हणजे गेले, निघून गेले आणि तीन जे मायनरमध्ये आहेत.
बरे गेले, निघून गेले. हो, अगदी कमी कमी मायनर राहिले.
म्हणजे मग ही संपूर्ण ट्रीटमेंट नंतर डॉक्टरांनी तुम्हाला काही सजेशन दिलं, रिपोर्ट्स वगैरे बघितल्यानंतर?
हां, बघितल्यानंतर डॉक्टर म्हणजे जिथून ते निकाल आला ना, रिझल्ट आला ज्याचं, त्यावेळी त्याने सरळ रिमार्क मारला की ह्या पेशंटला पुन्हा सी टी अँजिओग्राफी वगैरे करण्याची गरज नाही.
गरज नाही. पण त्यानंतर तुम्ही तुमचं काही डाएट वगैरे फॉलो करता का?
डाएट म्हणजे त्याच्यानंतर कसं आहे की आपल्याला जे सेकंड चान्स मिळालेला असतं आयुष्य जगण्याचं, त्याच्यासाठी आपण विचार केला पाहिजे आणि आपण व्यवस्थित कमीत कमी खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर. काळजी तुम्ही स्वतःहून घेता या गोष्टीची.
घेते मी, घेते घेते.
आता तुमचं हे ब्लॉकेजेसचा त्रास कमी झाल्यापासून आता तुम्ही किती वर्ष झाले तुम्ही आता फिट आहात?
आता मला तीन वर्ष होणार, तीन तीन वर्ष पूर्ण होत आली आहे.
तीन वर्ष पूर्ण होत आले. तुम्हाला कोणताही त्रास?
कोणताही त्रास नाही. मी दोन दोन तीन तीन किलोमीटर चालते चालते रेग्युलर चालते.
चालता म्हणजे रेग्युलर चालता तुम्ही? ओके.
म्हणजे पूर्वी चालायला जमत नव्हतं, धाप लागायची, धाप लागत नाही चालताना, नॉर्मल चालते.
हां, धाप धाप लागायची. आता तुम्हाला धाप वगैरे तसं नाही, तुम्ही नॉर्मल चालू शकता. ओके. तर ह्या ट्रीटमेंट दरम्यान तुमचा माधवबागमध्ये जी ट्रीटमेंट घेतली त्यामध्ये तुमचा अनुभव कसा होता? म्हणजे डॉक्टर, स्टाफ हे तुमच्यासोबत कसे होते, काय सांगाल?
माधवबागच्या पहिल्याच दिवशी आम्हाला समजलं की डॉक्टर बी चांगले आहेत आणि स्टाफ पण चांगला आहे त्यांचा, प्रेमळ आहे सगळेजण.
हां,
त्यामुळे आमचा आधी आजार पण त्यामुळे जास्त कमी झालं. सूचनांमुळे त्यांच्या केल्याच्या आमच्याशी जे बोलण्या चालण्याची पद्धत होती, आपलेपणा होता.
सूचना. हां,
आणि मला तर असं वाटतं की कोणी पहिल्यांदा माधवबागचाच विचार करावा
नक्कीच.
असं.
ऑपरेशनची भीती न घेता एक चांगलं ट्रीटमेंट घ्यायचं असेल तर माधव.
हो, न घेता म्हणजे तुम्ही म्हणजे पेशंटने स्वतः की नाही त्यांच्या सूचना किंवा आपल्या चांगल्यासाठीच सांगतात ना हे लोक सगळं, ते सगळं सूचना पाळून जास्तीत जास्त आपलं आयुष्य सेव्ह करण्याचा आपल्याच हातात असतो.
बरोबर आहे.
त्यामुळे लोकांनी कुणाला असा त्रास होत असेल तर प्रथमतः माधवबागकडे त्याने यावं.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅडम, आज तुम्ही तुमचा वेळ काढून आज इथे आलात आणि तुमचा पूर्ण एक्सपिरियन्स आमच्याशी शेअर केलात आणि नक्कीच याचा फायदा आपल्या इतर पेशंटना सुद्धा होऊ शकतो. तर खूप धन्यवाद आणि असेच फिट राहा आणि व्यवस्थित आहार करा, व्यवस्थित व्यायाम करा आणि स्वतःची काळजी घ्या.
हो हो हो.
Thank you.